नमस्कार शेतकरी बांधवांनो. तर आपल्या बऱ्याचशा शेतकरी मित्रांना पावसाळ्यामध्ये एका गोष्टीची अडचण आली. बरेचसे शेतकरी बांधव काय म्हणत होते, ह्यावर्षी पाऊस खूप झाला आहे, त्यामुळे काय झाले, केळीमध्ये जे पांढऱ्या मुळ्या चालत होता, म्हणजे ज्याला आपण रूट झोन म्हणतो, तो बऱ्यापैकी बंद झाला आहे. आणि दुसरी गोष्ट, जे पांढऱ्या मुळ्या होत्या ते काळ्या दिसत आहेत. तर आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहे इथं, तर सचिन गुणे यांच्या प्लॉटमध्ये, तर तुम्ही बघू शकताय मुळे एकदम जबरदस्त असे बघा, रूट झोन किती डेव्हलप झाला आहे बघा, एकदम पांढऱ्या शिपट मुळे आहेत. एकही मुळी तुम्हाला अशी काळपट दिसणार नाही. तर यासंबंधी विचारू की त्यांनी बाबा यासाठी काय ट्रीटमेंट घेतली का, कुठले औषधं सोडलेत का?
याच्यासाठी काय केलंय, पावसाळ्यात मुळी काळी पडायला बघते. ही ही बघा तुम्ही जरा, ही बघा आपली मुळी काळी पडायला लागली होती थोडीशी. तर आपण याच्यामध्ये हे बघा थोडंसं काळं पडायला लागली होती मुळी, ही थोडंसं काळं दिसायला लागलेली. लगेच आपण काय केलं, याला या मुळीला सल्फर, गुळ, ह्युमिक ऍसिड हे तीन मिक्स करून सोडले. सल्फरमुळं अजिबात मुळी काळी पडत नाही आणि गुळामुळे मुळी वाढायला एकदम मस्त मदत होते आणि ह्युमिक ऍसिड मुळ्या वाढवते. एक नंबर. तुम्ही बघू शकताय कसल्या मुळ्या, नुसत्या पांढऱ्या शुभ्र मुळ्या निघलेल्या आहेत त्या तीन औषधामुळे.
बरं, ही जी तुम्ही तीन औषधं सांगितली की बाबा सल्फर, गूळ आणि ह्युमिक ॲसिड, ही सोडल्यानंतर तुम्हाला जो रिझल्ट आहे तो किती दिवसात असं म्हणजे दिसून आला प्लॉटमध्ये?
हो, तिसऱ्या दिवशी ही तुम्हाला मुळे दिसते. ते 3च दिवस झाले, आजचा तिसरा दिवस आहे. ही बघा तुम्ही,
हे बघा, एकदम म्हणजे पूर्ण पांढऱ्या शिपटमुळे तुम्हाला दिसते ते बघा.
पूर्ण बघा.
हे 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 बघा,
आणि बुंदा बघा, बुंदा तिथून जवळपास 1.5 फूट अंतरावर बुंदा आहे.
पूर्ण बोधावर मुळे आहेत. ही ही बघा,
आणि हे बघा, तुम्ही कुठेही हे केलं तर पूर्ण मुळे आहेत.
हो, ही बघा बुंदा कुठे आहे बघा, आणि बुंद्याची साईज पण बघा. आपल्या बागाची येण सुरू झाली, ही बघू शकताय तुम्ही इथं बघा, म्हणजे हाताला पण येत नाही एवढं हाईट वाढलेली आहे त्याची.
आता सध्या ज्येष्ठ शेतकरी मित्रांनो, कमळ आत्ताच बाहेर पडायला लागलेला आहे. येण चालू आहे यांच्या प्लॉटचे, एकदम जबरदस्त अशा पद्धतीने यांनी प्लॉट आणलेला आहे.
चालू झाले, हो चालू झालेली आहे. त्यावेळेस झाले.
तर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की पावसाळ्यामध्ये मुळी बंद होण्याचा, त्यासंबंधी तुम्ही महत्त्वाची माहिती दिली. ड्रीपमधून काय म्हणजे असं वेगळं काय सोडलं होतं का? हे ड्रीपमधून सोडले असतील तुम्ही तीन खतं.
हो, ड्रीप मधूनच सोडलेलं, हीच गुळ, ह्युमिक ऍसिड, सल्फर सोडलेलं,
बरं, किती वेळा सोडलं काय एकदाच?
एकदाच सोडले. रिझल्ट मस्त आहे, सल्फरचा रिझल्ट एकदम मस्त आहे. आणि चिलेटेड मधलं सोडा, लिक्विडचा आपल्याला एवढा रिझल्ट आला नाही, आपण पावडर सोडतोय. 3 किलोची बॅग एकरी, 3 किलो सल्फर एकरी,
म्हणजे किती पाऊस असला तर मुळ्यावर काय परिणाम होत नाही.
काहीच होणार नाही. तुम्ही बघू शकता थोडंसं काळी पडायला लागलेली मुळे, आपण लगेच औषध सोडले, आजचा तिसरा दिवस आहे, पांढरं शुभ्र झाले.
म्हणजे
सगळीकडे असंच आहे, तुम्ही बघू शकताय सगळीकडेच तुम्हाला हीच अशीच मुळी बघायला दिसणार. फक्त मेन मुळी नाही, बारके बारके जे मुळे आहेत ती पण तुम्हाला बघा, हे बघा
हे बघा, एकदम मुळे अशा पूर्णपणे बाहेर आले.
हो का, हे हे बघा, एक ॲट अ टाइम हे तर किती सोर आहेत हे.
एकदम पांढरी शिपट मुळे शेतकरी बांधवांनो.
हे बघा, केळीची मुळी सगळ्यात आळशी म्हणतात.
रूट झोन एकदम जबरदस्त अशा पद्धतीने आहे, यांनी हे केलेलं आहे.
हो.
म्हणजे पावसाळ्यात तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा त्रास झाला नाही.
नाही नाही, अजिबात.
तुमच्या लक्षात आलं की बाबा आपल्या केळीची मुळं काळे पडायला लागली की तुम्ही लगेच हे ट्रीटमेंट वापरलं आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला लगेच फास्ट मिळाला.
हो. आणि हा कसं आहे, एक म्हण आहे, precaution is better than cure. आल्यानंतर बघण्यापेक्षा येण्या अगोदर बघा, थोडंसं अगोदर बघा, एकदम मस्त आहे. थोडक्यात बघते. हे जर आल्यानंतर बघितलं असतं, मुळी थांबली असती, वाढ थांबली असती, येण उशिरा झाली असती, बुंदा वाढला नसता, अनेक त्याचे गोष्टी आहेत. करपे येतो परत मुळी थांबल्यावर. म्हणजे अगोदर आपण लक्ष दिल्यामुळं काहीच नाही झालं.
नाही, सगळ्यात महत्त्वाचा आणि लाख मोलाचं वाक्य बोलला तुम्ही.
हो. <laughs>
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही आपल्याला जो पावसाळ्यात प्रॉब्लेम येतो त्यासंबंधी तुम्हाला एकदम महत्त्वाचं अशा पद्धतीचं मार्गदर्शन मिळेल आणि तुम्हीसुद्धा या गोष्टीचा एकदा वापर करून बघायला काय हरकत नाही. कारण काय आहे, आपल्याला अतिशय लाख मोलाचं असं मार्गदर्शन आणि हे केलेलं आहे. महागड्या कंपनीची औषधं काहीतरी वेगवेगळी वापरण्यापेक्षा एकदम सोपा आणि साधा सरळ उपाय आहे.
अजिबात नाहीये.
यांनी करून बघितला आहे, रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आहे.
आणि
त्यामुळं आपण सुद्धा या आपल्या प्लॉटमध्ये करून बघायला काय हरकत नाही.
200 लिटर पाण्यामध्ये 5 किलो गुळ टाका, 250 ग्रॅम ह्युमिक ऍसिड टाका आणि 3 किलो सल्फर टाका. 700-800 रुपये, 750 रुपये जातात. एकदम क्लिअर आहे, एकदम मस्त आहे. ओके, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद सर.
तुम्ही आला, एकदम मस्त वाटलं. धन्यवाद.